इयत्ता दुसरी आणि आजचा आपला विषय आहे गणित. आज आपण गणितामध्ये कोणती क्रिया शिकणार आहोत माहित आहे तुम्हाला? चित्र पहा आणि सांगा मला कोणती क्रिया शिकणार आहोत आपण आज? वजाबाकी. चला तर मग वजाबाकी म्हणजे काय ते समजून घेऊया. बालमित्रांनो, आता बघा या प्लेटमध्ये तुम्हाला किती सफरचंद दिसत आहेत? 3, हो की नाही? 3 सफरचंद आहेत. आणि मग काय झालं, तिकडे एक मुलगा आला, अक्षय, आणि त्याने एक सफरचंद खायला सुरुवात केली. एक सफरचंद झालं, दुसरं खाल्लं आणि तिसरं पण खाल्लं. आता तीनही सफरचंद खाल्ल्यावर प्लेटमध्ये किती बरं सफरचंद राहिली सांगा बरं मला. काहीही नाही म्हणजे 0. काही नाही म्हणजे किती? 0. आता पुढचं उदाहरण बघा, प्लेटमध्ये किती सफरचंद आहेत? अगदी बरोबर, 3 सफरचंद आहेत. हा, आणि आता तिकडे रिया आली आणि रियाने किती सफरचंद खाल्ली बरं? रियाला भूक नव्हती, ती तशीच निघून गेली, हो की नाही? मग रियाने किती सफरचंद खाल्ली? काहीच नाही, म्हणजे 0, हो की नाही? रियाने किती सफरचंद खाल्ली? 0. मग आता प्लेटमध्ये किती बरं राहिली शिल्लक आहे? 3. जेवढी सफरचंद होती तेवढी सफरचंद प्लेटमध्ये शिल्लक राहिली. म्हणजेच आज आपल्याला काय समजून घ्यायचं आहे? शून्याची वजाबाकी. आधी आपण शून्याची वजाबाकी जाणून घेऊ आणि नंतर आपण वजाबाकी म्हणजे काय तेही समजून घेणार आहोत. मग आता बघा, 2 फुगे होते, मी दोन्हीही फोडले, किती राहिले? 0. हो की नाही? काहीच राहिले नाहीत म्हणजे 0. दोन्ही फुगे फुटून गेले की नाही माझे?
आता इकडे पहा हं, हे एक नदी किनारी छानसं वडाचं झाड होतं आणि त्या झाडावर काही पक्षी बसले होते. किती पक्षी आहेत बरं? 4 पक्षी आहेत, ओके नाही? आणि मग काय झालं? एक पक्षी उडून गेला, मग दुसरा उडून गेला, मग तिसराही उडाला आणि त्यानंतर चौथाही पक्षी उडून गेला. आता झाडावर किती बरं पक्षी आहेत? 0, काहीच नाही, हो की नाही? म्हणजे 0 पक्षी आहे. मग जेव्हा आपला एक फुगा होता आणि तोही फुटला तर आपल्याकडे काय राहतं? 0 फुगे राहतात, हो की नाही? आणि जेव्हा एका झाडावरचे सगळे पक्षी उडून जातात तेव्हा पण आपल्याकडे किती राहतात पक्षी झाडावर? 0 राहतात. आता अजून एक उदाहरण बघा. या प्लेटमध्ये किती केक आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 केक आहेत. आणि यातून मी किती केक खाल्ले? 0. काहीच केक खाल्ले नाहीत मी. म्हणजे माझ्याकडे किती केक राहिले? 5 केक राहिले, हो की नाही? किती राहिले? 5. 1, 2, 3, 4, 5. 5च्या 5 तसेच राहिले. आता इकडे फुगे आहेत बरं. किती फुगे आहेत मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती फुगे आहेत? 8 फुगे आहेत. आणि सगळेच्या सगळे फुगे तिथेच आहेत, म्हणजे कोणालाही आपण फुगे दिले नाही, म्हणजे 0 फुगे दिले आपण, है ना? आपण कोणाला जर फुगे द्यायचे झाले तर किती दिले? 0 दिले, म्हणजे काहीच दिले नाही. मग आपल्याकडे किती फुगे रंगीत तसेच्या तसेच राहिले? 8 फुगे जसे होते तसेच राहिले, ओके नाही? म्हणजे कोणत्याही संख्येतून 0 वजा गेले तर तीच संख्या राहते आहे, हो की नाही? आता माझ्याकडे किती क्रेयॉन कलर आहेत बघा, 48. बघा हा, केवढी पण मोठी संख्या असू दे, 48 माझ्याकडे क्रेयॉन कलर आहेत, खडूचे चॉक्स आहेत. आणि मी त्याच्याकडनं किती घेतले काढून? 0.
है ना? म्हणजे 48 मायनस 0, 0 म्हणजे किती राहिले? आता मी चौकट आखून गणित सोडवत आहे. मग 48 मायनस 0, 8 अँड 4 तसेच राहिले, म्हणजे 48. ओके नाही? म्हणजे काहीच वजा झाले नाहीत. मग आपण चौकट आखून गणित जरी सोडवलं की नाही तरी उत्तर तसंच येतं. आता मी आणखीन मोठी संख्या घेतली बघा. माझ्याकडे किती फिश आहेत? मासे 72 मासे आहेत. किती आहेत? 72. आणि त्यातनं मी मायनस किती केले? 0. म्हणजे काहीच मायनस केले नाहीत. म्हणजे माझ्याकडे किती राहिले फिश शिल्लक? जेवढे होते तेवढे जसेच्या तसे राहिले. म्हणजे 72 फिश तिकडे तसेच राहिले. ओके नाही? बालमित्रांनो, आपण काय शिकलो आता? तर कोणत्याही संख्येतून 0 वजा केले तर तीच संख्या मिळते. पुन्हा एकदा म्हणा, कोणत्याही संख्येतून 0 वजा केले तर तीच संख्या मिळते. बालमित्रांनो, आता तुम्हाला उदाहरण सोडवायचे आहे. मग तुमची पाटी किंवा वही पटकन घ्या बरं आणि ही उदाहरणं तुमच्या पाटीवरती लिहा आणि उत्तर जे आहे ते योग्य उत्तर चौकटीत लिहा. तुमचं उत्तर लिहून झालेलं आहे, तर तुम्ही आता उत्तर तपासून पहा. आता मला सांगा, 3 मधून 0 वजा केले की किती उरले? 3. 5 मधून 0 वजा केले असता किती उत्तर येणार आहे? 5. 19 मधून 0 वजा केले की किती उत्तर येणार? 19. 8 वजा 0 8. 23 वजा 0 23. 65 वजा 0 65 आणि 78 वजा 0 78. म्हणजे बघा, कितीही मोठी संख्या असली तरी आपलं उत्तर चुकणारच नाही, कारण कितीही मोठ्या संख्येतून 0 वजा केले असता पुन्हा आपल्याला तीच संख्या मिळते. आणि शून्यामधून 0 गेले तर शून्यच. तुम्ही तुमची उत्तरं तपासून पाहिलीत ना?
आपण आणखीन काही उदाहरणं पाहणार आहोत. चला तर मग लवकर लवकर तुमच्या नोटबुक मध्ये लिहून घ्या बरं. 55 minus 0 55. 11 minus 0 11. 82 minus 0 82. 17 minus 0 17. 34 minus 0 34. 79 minus 0 79. And 98 minus 0 98. And 47 minus 0 47. Correct. तुम्ही तुमची उत्तरं चेक केलीत का? नक्की चेक करा, तपासून पहा. बालमित्रांनो, आता आपण आणखीन काही उदाहरणं पाहणार आहोत. आता त्याच नदीकाठी वडाच्या झाडावर 4 पक्षी होते. पण आता काय झालं माहितीये का? त्या 4 पक्ष्यांपैकी एक पक्षी उडाला. त्याला पाहून दुसरा पक्षी उडाला. आता झाडावरती किती पक्षी राहिले पहा बरं. मोजा किती पक्षी आहेत झाडावर. 4 पैकी 2 उडून गेले, म्हणजे राहिले किती झाडावर पक्षी? अगदी बरोबर, किती राहिले? 2 पक्षी राहिले. हो की नाही? मग आता तुमच्या लक्षात आलं की 4 मधून 2 उडून गेल्यावर 2 पक्षी शिल्लक झाडावर राहिले. हो की नाही? चला तर मग आता आपण आणखीन अशीच उदाहरणं पाहूया. एका प्लेटमध्ये किती सफरचंद आहेत पहा बरं. किती आहेत? 3 सफरचंद आहेत. आणि मग आता अक्षयला भूक लागल्यावर अक्षयने किती सफरचंद खाल्ली पहा बरं. किती खाल्ली? 2 खाल्ली. आणि 2 सफरचंद खाऊन झाल्यावरती तो काय म्हणाला, मला बस झाली, मी आता 1-2 सफरचंद खाल्ली, माझं पोट भरलं. आणि तो खेळायला निघून गेला. पण आता मला सांगा बरं, प्लेटमध्ये किती सफरचंद शिल्लक राहिली? किती राहिली? 1. हो की नाही? 1 शिल्लक राहिलं, म्हणजे 3 वजा 2 किती झाले? शिल्लक 1 राहिला.
आता असंच अजून एक उदाहरण पहा. हा, एका डब्यात किती लाडू होते? 10 लाडू होते. आणि मग अक्षयने काय केलं? 2 लाडू जे होते की नाही ते बशीमध्ये काढून घेतले. त्याला भूक लागली होती म्हणून त्याने 2 लाडू बशीमध्ये काढून घेतले. आता डब्यात किती लाडू शिल्लक राहिले मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती लाडू डब्यात शिल्लक राहिले? 8 लाडू डब्यात शिल्लक राहिले. आता या प्लेटमध्ये किती केक आहेत बघा. आणि हे केक श्राव्याला हवे होते. मग श्राव्याने ते केक मोजले. किती केक आहेत मोजा बरं तुम्ही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती केक आहेत? 8 केक आहेत. श्राव्याने मोजले की नाही? आता श्राव्याने तिच्यासाठी आणि मैत्रिणींसाठी काही केक प्लेटमधनं घेतले. किती घेतले बघा बरं. 1, 2, 3. किती घेतले? 3 केक घेतले. मग आता की नाही आपण हे उदाहरण चौकट मांडून सोडवूया. बघा हा, अशी चौकट मांडायची आणि त्याच्यामध्ये आपण काय लिहिलंय वरती? एकक, युनिट. एकक म्हणजे काय? युनिट. मग किती युनिट होते केक आपल्याकडे? आधी 8 केक होते, हो की नाही? आणि मग श्राव्याने किती केक घेतले? 3 केक घेतले, बरोबर? मग आता बशीमध्ये शिल्लक किती केक राहिले मोजा आणि सांगा मला. पटकन पटकन मोजा. 1, 2, 3, 4, 5. किती राहिले? 5 केक प्लेटमध्ये शिल्लक राहिले, हो की नाही?
आता असंच अजून एक गणित पहा बरं. क्षितिजकडे 5 कप होते. त्याने आचलला 3 कप दिले. आता क्षितिजकडे किती कप उरले? किती कप आहेत क्षितिजकडे? 5 कप. आणि त्याने किती दिले आहेत आचलला? 3 कप. बघा, Kshitij had 5 cups. He gave 3 cups to Aanchal. So, how many cups are left with Kshitij? क्षितिजकडे किती कप राहिले? क्षितिजने आचलला किती कप्स दिले? ही आहे आचल. आणि आचलला त्याने किती कप्स दिले? 3 cups. How many cups? 3 cups. आता आपण बघूया क्षितिजकडे किती कप्स राहिले. How many cups are left with Kshitij? 2 cups. Okay. आता आपण चौकट मांडून गणित सोडवूया. एकक म्हणजे काय? Unit. Total numbers of cup क्षितिजकडे किती होते? Kshitij had 5 cups. क्षितिजकडे 5 कप होते. And he gave 3 cups to Aanchal. आचलला त्याने 3 कप दिले. So how many cups left with Kshitij? 5 minus 3, 2. क्षितिजकडे किती कप उरले? 2. है ना? क्षितिजकडे किती कप उरले आहेत? 2 कप उरले आहेत. बघा, म्हणजे 5, तुम्ही तुमच्या हाताची बोट पण घ्या, 5 घ्या आणि आचलला दिलेले जे 3 कप आहेत ते 1, 2, 3 वजा केले की तुमची बोट किती शिल्लक राहतील आता? 2. आणि मग तेवढेच कप क्षितिजकडे शिल्लक राहिले. आपण अजून एक उदाहरण पाहूया. आकाश कंदील 8 व पणत्या 4 आहे. आणि पणत्यांपेक्षा आकाश कंदील किती जास्त आहेत ते आपल्याला विचारलं आहे. मग आता आपण उदाहरण सोडवणार आहोत. आपण इंग्लिशमध्ये पण उदाहरण पाहूया, कारण आपल्यासोबत सेमी इंग्लिशची मुलं सुद्धा आहेत, हो की नाही? मग there are 8 paper lanterns and 4 lamps. Okay, so how many more lanterns are there than the lamps? म्हणजे आकाश कंदिलापेक्षा किती पणत्या जास्त आहेत आपण ते शोधणार आहोत. चला आपण काउंट करूया.
एक आकाशकंदील एक पणती, म्हणजे एक एक समान आहे. अजून एक आकाशकंदील अजून एक पणती, म्हणजे दोन आकाशकंदील दोन पणत्या. तीन आकाशकंदील तिसरी पणती आणि चार आकाशकंदील चार पणती, म्हणजे चार पणत्या आहेत आपल्याकडे. आता किती आकाशकंदील बाकी उरले की ज्याच्यासोबत पणती नाही ते आपण मोजूया. किती आहे? चार. चार जास्त आहेत की नाही? मग आपण तेच शब्दात लिहूया. चौकट तयार करूया आणि चौकटीत संख्या मांडूया. एकक म्हणजे युनिट 8 आकाशकंदील, म्हणजे एक काय आहे? Paper lanterns. Okay, and 4 lamps. चार काय आहेत? पणत्या. मग 8 मायनस 4, 8 मायनस 4, आठातून 4 वजा करायचे आहेत. चला तर मग आपण उदाहरण सोडवूया. 8 मायनस 4 किती आहेत जास्त कंदील आपल्याकडे? 4 कंदील जास्त आहेत. ओके नाही? आपल्याकडे किती कंदील जास्त आहेत? 4. आठातून 4 गेले, 4 उरले. मग आपण वर्ड प्रॉब्लेम आहे, मग वर्ड प्रॉब्लेमचा आन्सर वर्ड प्रॉब्लेम मध्ये आपण कसे लिहिणार? तर पणत्यांपेक्षा 4 आकाशकंदील जास्त आहे. बालमित्रांनो, आपण अजून एक उदाहरण पाहूया. आपल्याकडे 11 पुस्तके आहेत आणि 6 पाट्या आहेत. मोजा बरं, पाट्या किती आहेत? 6 आहेत. 1 2 3 4 5 6. आणि पुस्तकं किती आहे? 11 आहेत. मग आता मला सांगा, पुस्तकांपेक्षा पाट्या किती कमी आहेत? चला तर मग सोडवूया आपण हे उदाहरण. आपण हेच उदाहरण इंग्लिशमध्ये वाचूया. There are 6 slates and 11 books. But how many is the number of slates less than the number of books? Okay, let's solve. One book, one slate. आपण काउंट करूया. 1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6.
आपल्याकडे पाट्या किती आहेत? 6. स्लेट्स किती आहेत? 6. मग आता पुस्तकं उरली किती? पहा बरं. Let's count. 1, 2, 3, 4, 5. 5 पुस्तकं आपल्याकडे जास्त आहेत. याचाच अर्थ आपल्याकडे 5 पाट्या कमी आहेत. चला तर मग आपण लिहूया तसं. पुस्तकांपेक्षा पाट्या 5 कमी आहेत. मग हे उदाहरण आपल्याला चौकट टाकून लिहिता येईल का? येईल. आपण दशक आणि एककाची मांडणी करूया. टेन्स अँड युनिट, कारण 11 पुस्तकं आहेत म्हणजे 1 10 1 युनिट, एक दशक एक एकक पुस्तके. आणि 6 युनिट आहेत, 6 एकक पाट्या आहेत. आता आपण 11 मधून 6 वजा करणार आहोत. चला तर मग करा बरं तुम्ही 11 मधून 6 वजा. मग काय करणार तुम्ही? तर 6च्या पुढे 11 येईपर्यंत बोट मोजा किंवा 11 बोट घ्या हाताची आणि 6 बोट बंद करा. आता किती राहिलेत सांगा मला? 5, 5. याचाच अर्थ पुस्तकांपेक्षा 5 पाट्या कमी आहेत. बघा आपण दोन पद्धतीने उदाहरण सोडवलं की नाही आणि आपल्याला उत्तर सापडलं आहे. So there are 5 fewer slates than there are books. Okay बालमित्रांनो, आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. पहा, आपल्याकडे 8 स्ट्रॉबेरी आणि 6 डाळिंबे आहेत. स्ट्रॉबेरी किती जास्त आहेत हे संख्यांची वजाबाकी करून ठरवू. Okay, there are 8 strawberries and 6 pomegranates. So how many more strawberries are there? Let us subtract to find the answer. Okay, आता आपण इकडे काय करणार आहोत? फक्त युनिट्स घेणार आहोत, एककाचीच वजाबाकी करणार आहोत. मग किती स्ट्रॉबेरीज आहेत? 8 स्ट्रॉबेरी आहेत. आणि मग 8 मधून आपल्याकडे पोमोग्रॅनेट्स किती आहेत, म्हणजे डाळिंब किती आहेत?
6 डाळिंब आहेत. मग 8 मधून 6 वजा करा, किती राहिले? 2. याचा अर्थ 2 स्ट्रॉबेरी जास्त आहेत बघा, है ना? 8 स्ट्रॉबेरी आणि 6 डाळिंब यामध्ये 2 स्ट्रॉबेरी आपल्याकडे काय आहे? जास्त आहेत. मग आपण कसं लिहिणार? डाळिंबापेक्षा 2 स्ट्रॉबेरी जास्त आहेत किंवा स्ट्रॉबेरीपेक्षा 2 डाळिंबे कमी आहेत. Okay. There are 2 more strawberries than pomegranates, or there are 2 fewer pomegranates than strawberries. Okay, good. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. चला सोडवा तर. 6 पेन्सिल आणि 4 पुस्तके आहेत. पेन्सिली किती जास्त आहेत हे संख्यांची वजाबाकी करून ठरवू. There are 6 pencils and 4 books. So how many more pencils are there? Let's us subtract to find the answer. Okay. How many pencils? 6 pencils. And how many books? 4 books. मग आपण चौकट तयार करूया आणि युनिट्स लिहूया. एकक किती आहेत? 6 पेन्सिल. अँड बुक्स किती आहेत? Minus 4 books. Okay. 6 minus 4, 2. तर 2 पेन्सिली जास्त आहेत. मग आपण लिहूया बरं, आपल्याकडे किती पेन्सिल जास्त आहेत? 2 पेन्सिल जास्त आहेत. मग आपण लिहिणार आहोत पुस्तकांपेक्षा 2 पेन्सिली जास्त आहेत किंवा पेन्सिलींपेक्षा 2 पुस्तके कमी आहेत. Okay. There are 2 more pencils than books, and or there are 2 fewer books than pencils. Okay. बालमित्रांनो, असंच तुम्ही खेळत खेळत शिका हं. Play more to learn more. धन्यवाद बालमित्रांनो. Thank you.